समर कॅम्प म्हणजे मुलांच्या विकासासाठी एक प्रकारची संधी असून शाळेचे वातावरण सोडून बाहेरच्या मुलांमध्ये त्यांना मिसळता यावे, त्यांना मोकळेपणाने सुट्टीचा आनंद घेता यावा, त्यांच्यामध्ये असणाऱ्या एनर्जीचा त्यांच्याच विकासासाठी उपयोग करून घेता यावा व मुलांना वास्तविक तंत्रज्ञानापासून दूर राहण्यासाठी आणि खऱ्या जगात रमण्यासाठी संधी मिळते. विद्यार्थी तसेच पालकांनी इतर कुठल्याही समर कॅम्पपेक्षा एस,जे डान्सच्या समर कॅम्पला प्राधान्य दिले, यातच सतीश जाधवचे यश आहे असे मत एस,जे डान्स स्टुडिओच्या उन्हाळी शिबिराच्या सांगता समारंभाप्रसंगी व्यक्त केले. यावेळी मुलांनी आठवडाभर शिकलेल्या सर्व ऍक्टिव्हिटीज सादर केल्या. 21 एप्रिल ते 3 मे पर्यंत चाललेल्या शिबिरामध्ये skating, karate, swimming, dance, funny games, लाठीकाठी, संस्कार वर्ग, वनभोजन आदी उपक्रम घेण्यात आले. तसेच क्षेत्रभेटमध्ये जालिंदरनाथ मंदिर, दरगोबा मंदिर, लक्ष्मीनारायण पुरातन वस्तू संग्रहालय भेटी दिल्या. यामुळे मुलांचा उत्साह निर्माण झाला. या बातमीचा आढावा खानापूर तालुका प्रतिनिधी भगवानराव जाधव यांनी घेतला. Honai News चॅनेलला लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब जरूर करा.
4 वाजल्यापासून मुलं इथं आहेत, त्यामुळे मी माझं काही जास्त बोलणं लांबवणार नाहीये. नितीन सरांनी म्हटलं तसं सर्वांगीण विकास होण्यासाठी कलात्मक, परत नंतर स्केटिंग, हे सगळं मी आता 10-12 दिवस झाले बघते. आज मला एकदम असं चिवचिवाट कमी झाल्यासारखं वाटलं. तुम्ही टेरिसवरच होता, तर जास्त न बोलता वाटचालीसाठी मी शुभेच्छा देते आणि 2 ते 3 बॅच होती.
सर्व व्यासपीठावर उपस्थित सर्व मान्यवर आणि आपण सर्व पालकवर्ग यांचे मनापासून आभार मानते. कॅम्प चालू आहे. 8 दिवस कसे निघून गेले कळलंच नाही. मला खरं तर बोलवलेलं सरांनी की एक दिवस तरी येऊन भेट देऊन जा, पण जरा काही कारणास्तव मला दिवस कसे निघून गेले कळलंच नाही. आज शेवटचा दिवस पण आला. मुलांचा उत्साह बघून खरं खूप छान वाटतंय. लहान मुलांना ही एक संधी असते, म्हणजे त्यांचे कलागुण दाखवण्यासाठी किंवा त्यांना मुलांना वाव दिला पाहिजे. म्हणजे तू कोणत्या क्षेत्रात पुढे जातोस, तू हे कर किंवा तू आपण त्यांना तुला डान्स छान येतो, तुला ॲक्टिंग छान येते, तर तू त्यात करिअर कर.
माहित आहे. तर मित्र, मी काय फार जास्त बोलणार काय करतात, कारण बालपणी शाळेच्या गॅदरिंगमध्ये अतिशय सुंदर नाचलेली, अतिशय सुंदर चित्र काढणारे, अतिशय सुंदर अभिनय करणारे मुलं पुढे जाऊन काय करतात हा तुमच्या आमच्या समोरचा सगळ्यात मोठा आणि महत्वाचा प्रश्न आहे. कोणीतरी मेडिकलमध्ये काम करतं, कोणीतरी डॉक्टर होतं, कोणीतरी इंजिनियर होतं आणि योग्य वयामध्ये योग्य मार्गदर्शन मिळत नाही. तर मला वाटतं की चित्रपट क्षेत्रामध्ये किंवा कोणत्याही कला क्षेत्रामध्ये जर तुम्हाला करिअर करायचं असेल तर त्यासाठी आवश्यक आहे. आणि जो जर प्रॉपर वे जर तुम्हाला माहित असेल तर नक्कीच सामान्यातला सामान्य माणूस सुद्धा हे खूप चांगल्या प्रकारे करिअर करू शकतो. कारण सिनेमा, मी अजून एकच मिनिट तुमचा वेळ घेतो की आमची तुमची चूक कुठं होते, तर आपण पूर्ण चित्रपट पाहतो आणि चित्रपट बघितल्यानंतर संपल्यानंतर जे सगळे एंड क्रेडिट स्क्रोल होत असतात ना, जी सगळी नावं पडत असतात, ते काही येत असेल, अगदी तुम्हाला जरी कपडे नीट इस्त्री करता येत असेल तरी सुद्धा चित्रपट स्क्रीन जॉब आहे. तुम्हाला चांगला डान्स, लोकांचं मार्गदर्शन घेऊ द्या, एवढंच काही सांगतो. आता त्यांचा एक सिनेमा मी आता 5 तारखेला त्याचं फुरसुंगीत शूट आहे किंवा आजूबाजूला आपल्याच भागात हलक्यात घेतो, ते हलक्यात घेत.
दररोज वेगवेगळे उपक्रम घेतले आणि या मुलांच्यातला कला. पुढील सन्मान प्रत्यक्ष आणि मॅडम यांच्या शुभहस्ते या ठिकाणी होतोय. त्यानंतर सन्मान या ठिकाणी होतोय. तदनंतर सायली रेंजे, सानिका जाधव, विकास, सुहानी बेले. त्यानंतर शुभम जाधव, विनंती म्हणजे आपलाही सन्मान या ठिकाणी होतोय. पुढचा सन्मान होतोय अनुष्का. सन्माननीय श्री मागे असतात, परंतु आपलं कर्तव्य आहे. सन्माननीय सतीश जाधव सर, जरा जोरदार टाळ्या पाठीमागे. सतीश सर, ध्येय तुमचे सूर्यने पाठ आहे प्रकाशाची, त्या काळोख कोठेच नाही. चला, चला. या नावाने या धुळीला जाण्यासारख्या माणसांचा आपुलकीचा आपला हा श्रेय म्हणावं आणि सर्व तुम्हा आम्हा सर्वांच्या हृदयातला विचार त्या तुळशी रूपानं पाहता, तुळशी हळदा आळंदीहून निघालेला वारकरी त्याच अनुषंगानं या ठिकाणी आज कलारसिकांची मांदियाळी जमावी असा कुठेतरी दूरदर्शनाचा योग आज आता कार्यक्रमाचं प्रास्ताविक व्यक्त करत असताना पुन्हा एकदा मी सांगू इच्छितो, आपल्या ग्रामीण भागातल्या मुलांना घडवण्यासाठी ही सर्व व्यक्तिमत्व विकास साधला जाईल. माजी नगरसेविका, खानापूर नगरपंचायत खानापूर तथा निसर्ग फाउंडेशनच्या उपाध्यक्षा, भारतीय तालुकाध्यक्षपद आदरणीय मॅडमच्या वरती आता ती फार मोठी.